नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज सकाळपासून ब्लॉगला सुरुवात केली, तर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तिथं देवपूजाची सर्व तयारी करून घेतली. तर इथं रोजची देवपूजासुद्धा आपली झाली, सगळं देवांना आंघोळ वगैरे करून. आणि चला, इथं तर सर्व तयारी आपण गुढीची करून घेतली. कालसुद्धा काही तयारी केलेली होती आणि आज सकाळीसुद्धा काही थोडीफार तयारी करून घेतली. तर अशा पद्धतीची छानपैकी आपण इथं गुढीची तयारी करून घेतली आणि लगेचच आपण आता थोड्याच वेळात गुढीसुद्धा उभराय जाणार आहे. तर चला, लगेचच वेळ नाही घाला, तर लगेच आपण गुढीची पूजा करून घेऊ छानपैकी. तर गुढी ही घरातच तयार करायची असते आणि नंतर बाहेर जाऊन डायरेक्ट उभरायची असते. तर चला, तोपर्यंत दीदी छानपैकी रांगोळी काढते आणि बाहेर जिथं गुढी उभरायची तिथं पाट ठेवायचा, मस्त रांगोळी वगैरे काढायची. तर कुठलीही पूजा आपली रांगोळी शिवाय होत नाही. तर रांगोळी छानपैकी आपली साधी सिंपल का होईना काढावं लागते. तर इथं घरामध्ये आम्ही आता गुढी उभरून घेणार आहे. तर चला, आपण जे गुढीला काठी घेतो ती छानपैकी अगोदरच धुवून मुलांनी ठेवलेली होती. तर लगेचच आपण इथं आंब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा असं ह्या पद्धतीचं बांधण्यासाठी घेतो. तर प्रत्येकाकडं वेगवेगळं आहे की का माहीत नाही. तर आमच्याकडं आंब्याचा डाळा आणि लिंबाचा डाळा अशा पद्धतीचा असतो. तर मग फुलांचा हार वगैरे सुद्धा आणायचा आणि नाही तर फुलं आणले तर घरी हारसुद्धा बनवायचा. तर इथं हार वगैरे तर नागिनीच्या पानं ही कालच संध्याकाळी तयारी करून ठेवलेली होती किंवा आणून आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. तोपर्यंत दिदीची आता रांगोळी पण छानपैकी होती. तोपर्यंत आम्ही गुढी मस्तपैकी आता घरामध्ये उभरून घेतो. तर बघू शकता, अशा पद्धतीने गुढीच्या म्हणजे साडीला छानपैकी मिऱ्या घालायच्या आणि पीससुद्धा त्याला बांधून घ्यायचा. अशा पद्धतीने आंब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा तर पूर्णपणे पॅक करायचा, जेणेकरून आपली गुढी खाली पडणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यायची. जेणेकरून वर्षे नवीन आहे आणि वर्षभर जे मनाला खात राहतं, जेणेकरून आपल्याकडून काही तुटलं किंवा खाली पडलं तर त्याची संपूर्ण काळजी घ्यायची. थोडा वेळ द्यायचा, आपण मस्त गुढी उभरून घ्यायची. तर जी साखरेची गाठी आहे तर तीसुद्धा आपण लगेचच बांधून घेणार आहे, जेणेकरून साखरेची गाठीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो नक्की आई रेसिपी ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर साधी सिंपल तर आपली गुढी आता थोडक्यात उभरून झाली. तर चला, मस्तपैकी आपण आता अशा पद्धतीने घरातच एकसारखी कशी दिसते, काय दिसते सगळं पूर्ण आपल्याला जो आपण तांब्याचा तांब्या आहे तो तोपर्यंत ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित बांधली का नाही झाली ती सगळी व्यवस्थित बघता येते. नंतर आपण तांब्या जर त्याच्यावर ठेवला तर परत काढायचा नाही, तो व्यवस्थित लावून घ्यायचा.
मग.
चला तर आता मस्तपैकी गुढी आपली आता रेडी झाली. तर बघू शकता अशा पद्धतीने. गंध वगैरे ते सर्व करून घ्यायचं आणि अशा पद्धतीचं शेवट सर्व बांधून किंवा हारबीर सगळं लावून झालं की नंतर आपण अशा पद्धतीचा जो तांब्याचा तांब्या आहे त्याच्या स्वस्तिक काढून आणि आपण आता त्याच्यावर पालथं ठेवून घेतला. गुढी म्हणजे थोडक्यात उभरून झाली. तर आता काही चेंज करायचं नाही, जेणेकरून आता आपली संपूर्ण गुढी आता पूर्ण झाली. तर जिथं आता पण आपण रांगोळी काढली, पाट ठेवला, तिथं आता आपण अस्तरसुद्धा याच्या पाटावर टाकून घ्यायचं, जेणेकरून गुढी आपल्या घरी पाहुणे ये तर पाहुण्याला आपण बसायला टाकत असतो. अशा पद्धतीने आपण आता पाटावरसुद्धा इथं अस्तर घालून घ्यायचं. तिथे गेटला छानपैकी इथं बांधून घेतली आणि तीसुद्धा चांगल्या प्रकारे बांधून घ्यायची, निसाटली नाही पाहिजे किंवा सरकली नाही पाहिजे. तर छानपैकी इथं आपण आता गुढीसुद्धा उभरली, बांधून पॅकपणे घेतली आणि इथं अस्तर टाकून नागिनीचे पानं आणि जे जे आपलं पूजाचं साहित्य आहे, तर पानं फुलं तर ते असतेच प्रत्येकाचे आणि ते साधं सिंपल असतं. तर आमच्याकडे अशाच पद्धतीची पूजा करते आणि जेणेकरून इथं जे कोळसा असतो तो कोळसा पूर्णपणे गरम करायचा आणि त्याच्यावर तूप टाकून आम्ही गुढीपुढं असं त्याला तूप टाकून जाळत असतो. तर हे आमच्या गावाकडं असं करत असत्या, काहींकडं करत नसन तर करू नका.
असं आंबट आलाय. नाही काय.
तर छानपैकी पूजा झाली, नारळ वगैरे फोडून, तर बघू शकता. तर पूजा वगैरे तर मस्त झाली आणि इथं सुरुवातीला आपण खोबऱ्या आणि साखरेचा निवड ठेवितो गुढीला आणि नंतर आता इथं स्वयंपाकसुद्धा तयार झाला. तर बघू शकता स्वयंपाकामध्ये इथं पुरी आणि श्रीखंड, जिरे भात आणि चपातीसुद्धा बनवली, ज्याला आवडत नाही ते, आणि कुरडई आणि इथं एपर असतं अशा पद्धतीचं तळून घेतलं आहे मी. इथं छोले आणि बटाट्याची छानपैकी भाजीसुद्धा करून घेतली. तर अशा प्रकारे आपण श्रीखंड आणि पुरीचा नैवेद्य असतो. तर साधा सिंपल स्वयंपाक केला आणि बघू शकता ह्या पद्धतीने आता नैवेद्यसुद्धा ठेवून घेणारे आपण आणि नंतर आता जेवण वगैरे करून घेणारे. तर मस्त अशी भाजी झाली, तर बघू शकता. चला तर इथं बसला आता जेवण करायला, नैवेद्य दाखवून झाला. तर आजचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.